Hello viewers, आज आपण सिम्पल पास्ता रेसिपी पाहणार आहोत, ज्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य म्हणजे बारीक कट केलेले लसण, कोथिंबीर, पास्ता, टोमॅटो केचप, टोमॅटोज, कांदा, red chilli sauce, green chilli sauce आणि सोया सॉस. तर चला सुरुवात करूया आपल्या सिम्पल पास्ता रेसिपीला. तर सर्वात पहिले आपल्याला पाणी उकळवण्यासाठी गॅसवर ठेवायचे आहे व मोठ्या गॅसवर पाणी उकळू द्यायचे आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचे आहे व ते मीठ पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स करायचे आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला पास्ता टाकायचा आहे. पास्ता आपण पाण्यात टाकलेला आहे. आता तो पाण्यावर तरंगेपर्यंत आपल्याला गरम पाण्यात उकळत ठेवायचा आहे. आपला पास्ता आपल्याला शिजलेला दिसून येत आहे. तर आपण याला एका स्टेनरने गाळून घेणार आहोत व एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर चला आता आपण पास्ता करण्यास सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला गरम तेलामध्ये कापलेले लसण टाकायचं आहे. लसण छानपैकी तळून झालं की यामध्ये आपल्याला कट केलेला कांदा टाकायचा आहे. आपल्या कांद्याला गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आपल्याला दिसून येत आहे. तर यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो सॉस टाकायचा आहे व यानंतर यामध्ये आपण थोडासा रेड चिली सॉस, थोडासा ग्रीन चिली सॉस आणि थोडासा सोया सॉस टाकणार आहोत. हे सगळे सॉस पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. व यानंतर यामध्ये आपल्याला कट केलेले टोमॅटो टाकायचे आहे.
Cut केलेले टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे मीठ घालायचे आहे व सर्व मिश्रण हलवून घ्यायचे आहे. व 2 मिनिटांसाठी हे मिश्रण झाकून ठेवायचे आहे. आपण मिश्रणावरील झाकण उघडणार आहोत व त्याला थोडेसे हलवून घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी घालणार आहोत. व मिश्रणाला थोडा वेळ उकळू देणार आहोत. तर आपल्याला छान प्रकारे उकळी आलेली दिसून येत आहे. तर यामध्ये आपण आपला बॉइल्ड पास्ता टाकणार आहोत व त्याला मिक्स करून घेणार आहोत. व 5 मिनिटे पास्त्याला आपण झाकून शिजवणार आहोत कमी गॅसवर. 5 मिनिटे झालेले आहेत. आपण पास्ता उघडणार आहोत व गॅस बंद करणार आहोत. तर या प्रकारे आपल्या सिम्पल पास्ता रेसिपी छान प्रकारे आपल्याला झालेली दिसून येत आहे. याला आपण कोथिंबीरीने गार्निश करणार आहोत व छान प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तर चला फ्रेंड्स, आपला पास्ता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. सो व्ह्युअर्स, आपण पास्ता सर्व करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली सुंदर अशी पास्ता रेसिपी रेडी झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. We will see you in next video.
पेट भर के।
वाह! नहीं, मुझे भी खाना है, लेकिन मैं डाइट पर हूँ।
इतना डाइट करेगा मच्छर जितना पतला हो जाएगा।